सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय लष्करानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये केलेल्या एअर स्ट्राईकनंतर पाकिस्तान बिथरलाय. बुधवारी सकाळपासूनच पाकिस्तानकडून सतत गोळीबार केला जातोय. जम्मूच्या पुंछमध्ये पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबारात हरियाणाचा जवान शहीद झालेला आहे. पलवलचा रहिवासी असलेला लान्स नायक दिनेश कुमार हे सध्या पुंछमध्ये तैनात होते. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानकडून गोळीबार सुरू झालेला आहे, तेव्हा दिनेश आपल्या काही सहकाऱ्यांसह प्रत्युत्तर देत होते. तेवढ्यात पाकिस्तानकडून एक बॉम्ब त्यांच्या समोर पडला, ज्याचा स्फोट होताच दिनेश आणि त्यांचे चार सहकारी गंभीर जखमी झाले. नंतर रुग्णालयातच दिनेश यांनी प्राण सोडलेला आहे. दिनेश हे दोन हजार चौदामध्ये सैन्यात भरती झाले होते. गेल्या अकरा वर्षात देशभरात त्यांची पोस्टिंग झाली होती. अलीकडेच त्यांची लान्स नायक पदावर बढती झालेली होती. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.